वनस्पती हवेतील वायूंचे संतुलन कसे राखतात या संदर्भात आपण चर्चा करायलो. तर आपण ज्या अभिक्रियेबद्दल बोलायलो ती अभिक्रिया आहे प्रकाश संश्लेषण. त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण फोटोसिंथेसिस. आता ही जी फोटोसिंथेसिस अभिक्रिया आहे यामध्ये लक्षात ठेवायचं, या फोटो शब्दाचा अर्थ आहे सनलाइट. काय आहे? सनलाइट. सनलाइट म्हणजे काय? प्रकाश. म्हणजे प्रकाश संश्लेषण शब्दामध्ये जो प्रकाश अर्थ आहे तो प्रकाश कोणाबद्दल आलेला आहे? सूर्यप्रकाशाबद्दल. आणि संश्लेषण, संश्लेषण म्हणजे काय? तयार करणं. काय तयार करतो वनस्पती? काय तयार करते? अन्न. हा, तर अन्न तयार करणे. तर कोणती वस्तू तयार होणे, स्वतःहून तयार करत असेल तर त्याला काय म्हणतो आपण इंग्रजीमध्ये? सिंथेसिस. मराठीमध्ये काय म्हणतो आपण? संश्लेषित करणे. जसं की आपल्या रक्तामध्ये अनेक प्रथिने जी आहे ती संश्लेषित होत असतात. तर काय होतं पहा, मला सांगा, आपण जे इंधनाचं ज्वलन करायलो, हम्म इंधनाचं काय करायलो? ज्वलन. जसं की कार्बन मी जाळला तर हवेतून काय आला? हवेत काय आला? Carbon dioxide. त्यानंतर मी श्वास घेतला. तुम्हाला माहिती आहे आपण जे अन्न खातो त्याला आपण ग्लुकोज म्हणतो, C six H twelve O six. आता यामध्ये आपण श्वास घेताना कोणता वायू शरीरात घेतला आपण? ऑक्सिजन. याच्यामुळं काय तयार होतं? सीओ टू. आणि दुसरं काय तयार होतं? जलबाष्प, ज्याला आपण पाणी म्हणतो. म्हणजे जेव्हा आपण आपली पेशी अन्न पचवते तेव्हा आपल्या शरीरामध्ये कोणता घटक तयार होतो? Carbon dioxide. तो रक्ताद्वारे फुफ्फुसात येतो आणि जेव्हा आपण उच्छ्वास है ना, श्वास सोडतो, आपण माहिती ना, श्वास घेताना कोणता वायू घेतो आपण? ऑक्सिजन. ऑक्सिजन घेत नाही, ऑक्सिजन रिच एअर म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण असणारी हवा घेतो. आणि जेव्हा आपण कार्बन डायऑक्साईड असं म्हणतो ना आपण, हे श्वा उच्छ्वासामध्ये आपण सीओ टू वायू शरीराच्या बाहेर टाकतो, तर ते फक्त सीओ टू असतं का? सीओ टू युक्त हवा असते, कारण त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण फक्त चार टक्के असतं. तर लक्षात घ्या, श्वसन अभिक्रियेमध्ये कोणता वायू बाहेर पडला? Carbon dioxide. त्यानंतर इंधनाचं जे ज्वलन होतं त्याच्यामध्ये पण कोणता वायू बाहेर पडला? Carbon dioxide. म्हणजे याचा अर्थ काय झाला? हवेत कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण काय होत आहे? वाढत आहे. मग हा कार्बन डायऑक्साईड कसा कमी करायचा? तर पहा, हवेतला जो कार्बन डायऑक्साईड आहे ना, हे वनस्पती काय करतात माहितीये का? हे वनस्पतीच्या पानाला लहान लहान छिद्र असतात.
त्याला पर्णांग्र म्हणतात, म्हणजे पर्णरंध्रे, सॉरी, त्याला इंग्रजीमध्ये स्टोमॅटा म्हणतात. काय म्हणतात? स्टोमॅटा. हे जी पर्णरंध्रे आहेत ना, तर वनस्पतीच्या पानामध्ये हवेतला काय येतो? C O two. C O two आला कुठून हे लक्षात आलं का? इंधनाचे ज्वलन. आणि दुसरं काय आहे? श्वसन, सजीवांचं. याच्यातून काय बाहेर पडला? C O two. हा जो सीओ टू आहे हे वनस्पतीच्या कुठे गेलं? पानामध्ये एंटर करतो. त्यानंतर वनस्पतीचे मूळ जमिनीतून काय शो-, शोषून घेतात? पाणी. मग हे सीओ टू आणि एच टू ओ यांच्या मदतीनं वनस्पती स्वतःच काय तयार करतात? अन्न. पण हे अन्न फक्त ते दिवसा तयार करतात, कारण हे अन्न तयार करण्यासाठी त्यांना कशाची आवश्यकता असते? सूर्यप्रकाशाची. आता हे ते का करू शकतात? कारण याच्यामध्ये हरितद्रव्य असतं. वनस्पतीमध्ये काय असतं? वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य असतं आणि या हरितद्रवामध्ये एक लवक आहे ज्याचं नाव आहे हरित लवक. काय नाव आहे? हरित लवकामुळेच पान हिरव्या रंगात दिसतं. पहा इथे लक्षात. तर या हरित लवक आणि सूर्यप्रकाशाच्या मदतीनं वनस्पतीमध्ये काय तयार झालं? अन्न. त्या अन्नाला काय म्हणायचं? ग्लुकोज. काय म्हणायचं? ग्लुकोज. आणि किंवा कार्बोहायड्रेट्स. आणि वनस्पती कोणता वायू निर्माण करतात? ऑक्सिजन. म्हणजे पहा, ऑक्सिजन लक्षात घ्या, ऑक्सिजन कोणी वापरला बरं? इंधनाच्या. पहा एक मिनिट, पॉइंट समजून घ्या. काय झालं की इंधनाच्या ज्वलनामध्ये ऑक्सिजन वापरला गेला म्हणजे कमी झाला. त्यानंतर आपण जेव्हा श्वास घेतला तेव्हा सुद्धा ऑक्सिजन काय झाला? कमी झाला. मग हे ऑक्सिजन कोणी भरून काढला? वनस्पतीनं. कोणी भरून काढला? वनस्पतीनं. त्यांनी काय केलं की प्रकाश संश्लेषण मध्ये ऑक्सिजनची निर्मिती केली. लक्षात आलं? आणि म्हणून हवेमध्ये नेहमी ऑक्सिजनचं प्रमाण किती टक्के राहतं? ते कमी होतं का? का कमी झालं नाही? तिथं जंगल होते. जंगल आहे म्हणजे वनस्पती, म्हणजे इथं काय घडलं? प्रकाश संश्लेषण. त्यानंतर पहा, इंधनाचा ज्वलन झाल्यावर कोणता वायू बाहेर पडला? C O two. त्यानंतर आपण श्वास सोडला, उच्छ्वास, कोणता वायू बाहेर पडला? Carbon dioxide. पण हा कार्बन डायऑक्साइड वापरला कोणी? झाडाने. म्हणजे जे जास्त झालं होतं ते कमी कोणी केलं? वनस्पतीनं, म्हणजे जंगलानं कमी केलं. बरोबर आहे का? म्हणून कार्बन डायऑक्साइडचं जे प्रमाण आहे सीओ टूचं ते किती आहे? शून्य पॉईंट शून्य तीन टक्के. आणि ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते किती आहे? हे जे वायूचं प्रमाण आहे हे संतुलन कोणी राखलं? जंगलांनी. हे जंगलाचं महत्वाचं काम आहे. पण तुम्हाला सांगतो, आपण झाडाची संख्या काय करायलो? दिवसेंदिवस कमी. आणि ज्वलन जे आहे म्हणजे जीवाश्म इंधनाचा वापर काय करायलो जास्त, अशामुळे ऑक्सिजनचं प्रमाण काय होईल आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण, म्हणून पृथ्वीचं तापमान वाढलं. पहा, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट का तयार झाला? कारण आपण वृक्षांची संख्या काय केली? कमी केली. लक्षात आलं? जंगल कमी केलं तर वायूचं प्रमाण संतुलित राहील का? नाही. त्याच्यामुळे आवश्यक कोण आहे? जंगल. हे इथं लक्षात ठेवायचं.